जनतेचे प्रश्न लवकर सुटावे, ज्या निर्णयातून आर्थिक बर्डन येत नाही पण जनतेला त्याचा फायदा होत असतो, असे निर्णय लवकर मार्गी लावले तर निश्चित लोकांचा फायदा होऊ शकतो.
माझी एवढीच अपेक्षा आहे. शेवटी हे आमचं आघाडीचं सरकार आहे, सगळ्यांनी मिळून सरकार चालवायचं असतं, काम करायचं असतं. जनतेचे प्रश्न लवकर सुटावेत, ज्याच्यातून आर्थिक बर्डन येत नाही, फायनान्शियली बर्डन ज्या निर्णयातनं येत नाही पण जनतेला त्याचा फायदा होत असतो, असे निर्णय लवकर मार्गी लागले तर निश्चितपणे लोकांचा फायदा होऊ शकतो.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुण्याच्या प्रश्नांवर बोलताना म्हणाले, नवीन नवीन सुविधांचा वापर जनता चांगल्या प्रकारे करत आहे. विविध हेल्पलाईनचा उपयोग सुरुवातीच्या काळात नागरिक जास्त प्रमाणात करत नव्हते, परंतु आता नागरिक त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे करत आहे.
त्या हेल्पलाईनमध्ये हे पण भिंती वगैरे खराब होतात, ह्याचा पण त्याच्यात जर समावेश केला तर जसं जसं आम्ही शंभर पोलिसांची हेल्पलाईन, एकशे एक जर आग वगैरे लागली त्याच्याकरताची हेल्पलाईन, एकशे चार नंबर आपली ब्लड तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची हेल्पलाईन, आता ॲम्ब्युलन्स आपण जी करतोय ती एकशे आठ नंबरची ती, नंतर महिला सुरक्षेच्या करता एक हजार एक्क्याण्णव ग्रामीणला वेगळं आहे म्हणजे इतरला आणि मुंबईमध्ये वेगळं आहे, अशा ज्या हेल्पलाईन काढलेल्या आहेत. आता नवीन नवीन ह्या सगळ्या सुविधाचा वापर जनताही भरपूर करायला लागली. सुरुवातीच्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिक इतका ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग करून घेत नव्हते. ट्विटर असेल, फेसबुक असेल, हेल्पलाईन असेल, वेबसाईट असेल, ह्या लॅपटॉप असेल, ह्या सगळ्यांचाच आता मात्र ते करायला लागलेले आहेत. आणि मग त्याच्यातनं काम सोपस्कर होण्याच्या करता, त्यांचा हेलपाटा वाचण्याच्या करता, त्यांना ताबडतोब ते जे जी आर उपलब्ध होण्याच्या करता ह्या सगळ्या गोष्टीचा वापर आता सुरू झालेला. परवा आम्ही ग्राम विकास विभागाने पण संग्राम ही तुमचे वेबसाईट आपण त्या ठिकाणी सुरू केली.